नमस्कार, मी संगीता, संगीताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहे चीज वडापाव. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. वडे बनवण्यासाठी सर्वात आधी आपण भाजी बनवून घेऊया. भाजीमध्ये आपण अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीचे जाडसर वाटण करून घेऊया. हे पहा, जाडसर वाटण मी करून घेतले आहे. त्यानंतर कुकरमध्ये दोन शिट्ट्या घेऊन चार बटाटे शिजवून घेतलेले आहेत. बटाटे कुस्करून घेऊया. कढईमध्ये घालूया दोन चमचे तेल. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये घालूया अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरे, अर्धा चम्मच ओवा, कढीपत्ता घालून घेऊया. हिरवी मिरची, लसूण आणि अद्रकचे जे वाटण केलं होतं ते घालून घेऊया आणि सर्व मसाला व्यवस्थित परतून घेऊया आणि घालूया अर्धा चम्मच हळद. बटाटे जे कुस्करून घेतले होते किंवा मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घेतले होते ते घालून घेऊया. आता बटाट्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि सर्व भाजी व्यवस्थित मसाला लागला पाहिजे अशी मिक्स करून घेऊया. गॅसच्या मंद आचेवरती मी भाजी मिक्स करून घेतली आहे छान. त्यानंतर घालूया कोथिंबीर. तयार झालेली आहे आपली बटाट्याची भाजी. आता भाजी थंड होण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आपण बेसन पीठ मिक्स करून घेऊया. त्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. अर्धा चम्मच हळद घेऊया आणि अर्धा चम्मच ओवा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घेऊया आणि थोडं थोडं पाणी टाकून बेसन पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे बेसन मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत भाजी थंड झालेली आहे. आता वडे करून घेऊया. असे गोल गोल बनवून चपटे केलेले आहेत. हे पहा, अशा प्रकारे इथे मी सर्व वडे बनवून घेत आहे. सर्व वडे बनवून झालेले आहेत. आता गॅसवर कढई ठेवून घेऊया. कढईमध्ये घालूया एक मोठी वाटी तेल. या तेलामध्ये आपण वडे तळणार आहोत म्हणून तेल थोडं जास्तच घ्यायचं आहे. तेल गरम झालं की अशा प्रकारे एक एक वडा घेऊन बेसन पिठामध्ये बुडवून दोन्ही साईडने बुडवायचा आहे आणि तेलामध्ये सोडायचा आहे. हे पहा, तेल गरम झालेलं आहे. आता वडा सोडून घेतला आहे. अशाच प्रकारे दुसराही वडा मी तेलामध्ये सोडून घेतलेला आहे. दोन्ही वडे आलटून पलटून दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचे आहेत.
हे पहा, एक वडा तयार झालेला आहे, तो काढून घेऊया. छान वडा फुगलेला आहे. अशाच प्रकारे सर्व वडे मी तळून घेत आहे. सर्व वडे तळून झालेले आहेत आणि वड्यांसोबत मी मिरच्याही तळून घेतलेल्या आहेत. आता पाव दोन्हीही पाव कट करून घेऊया आणि पावामध्ये वडा ठेवून एक चीज क्यूब किसून घेऊया. अशा प्रकारे वड्यावरती चीज किसून घ्यायचे आहे. तसेच मी अजून एक वडापाव चटणी घालूनही चीज घालून दाखवत आहे, हे पहा. आणि त्यासोबत देऊया मिरची. तयार झाला आहे आपला चीज वडापाव. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब.